असेल तर माणसाचे गुण आपल्यात आणले पाहिजेत. कोण आणेल? 11 ते 5 शाळेमध्ये शिक्षकांना अभ्यास शिकवायलाच वेळ कमी पडतो, ते आपल्याला माणूस कसं बनवतील? कोणत्याही प्रवचनाला, कीर्तनाला तुम्ही गेला, तास 2 तास असतं ते, त्या 2 तासात ते आपल्याला माणूस कसं बनवतील? कोणीही जगातला आपल्याला माणूस बनवू शकत नाही. आपले आई वडील, आपले पालकच आपल्याला माणूस बनवतात. मग माणूस बनवायचं म्हणजे काय? हात आहे, पाय आहे, पोट आहे, छाती आहे, डोका आहे, बोलतोय, दिसतंय, गोरा आहे, काळा आहे, बुटका आहे, उंच आहे, म्हणजे माणूस आहे का? नाही. असा जर माणूस असता तर एका मेडिकल कॉलेजच्या प्राचार्याने आपल्याच कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या किंवा शिकाऊ असणाऱ्या डॉक्टरवर बलात्कार करून खून केला नसता. सगळं माणसासारखं आहे, पण आत जनावर आहे. खूप शिकलाय आणि बँकेत फ्रॉड केला. त्याचं गणित कच्चं नसतं, त्याची नियत कच्ची असते. त्याच्या आत एक जनावर असतं, ते हिरवं दिसलं की तोंड घालतं. मग आपल्या मालकाचं शेत आहे का शेजाऱ्याचं शेत आहे? मालकही हुशार असतो, तो सोडतोच त्याला असं की शेजाऱ्याच्या शेतात जाईल तो, कारण का त्या मालकामध्ये पण एक जनावर असतं, जनावरातही जनावरच असतं, आणि वाईट गोष्ट करणाऱ्याच्या आत जनावरच असतं. मग आपण माणूस का नाही झालो? लाल दिवा लागल्यावर चौकात माझी गाडी थांबली पाहिजे, ह्याला अक्कल लागते का? ह्याला PhD व्हायला पाहिजे का? याला फार जगातल्या 10 भाषा आल्या पाहिजे का? पण लाल दिवा दिसल्यावरही मी जाणार का? तर माझा काका आमदार आहे. मी सिग्नल तोडणार का? तर मी फलाण्या फलाण्याचा पोरगा आहे. आत जनावर आहे. लक्षात घ्या तुम्ही. मी रस्त्यावरून निघालो, बाईकवर आहे, बाईक बापाच्या पैशाची आहे, बापाने हरामीने पैसा मिळवलाय म्हणून 20व्या वर्षी बाईक दिली मला, आणि मी काय करतोय, खर्रा खाऊन रस्त्यावर थुंकतोय. थुंकलो की ओळखायचं की हा जनावर आहे. आणि आता शिक्षक त्याला नाही सांगू शकत थुंकू नको, पुढारी सांगू शकत नाही थुंकू नको. नाही थुंकलं पाहिजे हे पालकच शिकवतात, म्हणजे पालकच माणूस बनवतात.